नमस्कार, आपण आहोत जळकोट तालुक्यातल्या माळहिप्परगा आणि पाटोदा या गावच्या मध्यभागी जी नदी आहे, ओढा आहे, त्या ठिकाणी आहोत. दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास म्हणजे अतिवृष्टी झाली होती. पाणी वाहत होतं, ओढ्यातनं पाणी वाहत होतं आणि एक जे CIFमध्ये जे जवान आहेत ते त्यांना ड्युटीवरती जायचं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी माळहिप्परगा येथून जो ॲटो आहे, त्यांनी तो ॲटो बांधला होता आणि शिरोळ या ठिकाणी त्यांना जायचं होतं. मात्र या घाईमध्ये पाणी जास्त असल्यामुळं, पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं हा जो पाठीमागं आपल्याला रिक्षा दिसतोय तो रिक्षा त्या पाण्यामध्ये वाहून आलेला आहे आणि याच्यामध्ये जो या रिक्षामध्ये 5 जण होते आणि यातून 3 जण वाचलेले आहेत आणि 2 जण वाहून गेलेले आहेत. आणि आज जी आहे एकाची डेड बॉडी जी आहे ती या ओढ्याच्या खाली एक तलाव आहे, त्या तलावाच्या बाजूला काटेरी कुंपणाच्या ठिकाणी ती डेड बॉडी सापडलेली आहे. आपल्यासोबत काही गावातले नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की घटना नेमकी काय होती, कशा पद्धतीनं घटना घडली. तुमचं नाव काय?
मी राजेंद्र विजय टेंकाळे. मी लातूरला राहतो आणि हे माझे सख्खे मेहुणे होते.
वाहून गेलेले?
हो, माझे सख्खे मोठे मेहुणे होते.
नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव होतं शान मुरहरी सूर्यवंशी. ते CISFमध्ये जवान आहेत. नागपूर एअरपोर्टला त्यांची ड्युटी आहे. त्यांची 16-17 तारखेची जॉईनिंग होती, नाईटला ड्युटी त्यांची होती. ते निघाले होते इथून गावातून ऑटो बांधून आणि टोटल त्यांच्या ड्रायव्हरसहित 5 जण पॅसेंजर होते आणि यांच्यासोबत त्यांच्या मोठ्या बहिणीचा मुलगा तो पण सोडायला जात होता सोबत.
त्यांना सोडायला?
हां हां, ॲटोमध्ये त्याच.
बाकीचे 3 जण गावातले, आणि एक ड्रायव्हर.
ते दोघं जे होते ते स्थानिक होते इथले ते काय माहित नाही. आणि एक ड्रायव्हर होता, त्यांचं नाव संग्राम सोनकांबळे, ड्रायव्हर.
ड्रायव्हर.
मग हे ऑटो घेऊन त्यांनी गावातून निघाले असताना इथं या ठिकाणी आल्यावर ऑटो इथं थोडंसं सायलेन्सरमध्ये पाणी गेलं आणि पाणी गेल्यामुळं ऑटो बंद पडला. बंद पडल्यामुळं यांनी थोडंसं आता त्याची थोडंसं वाचवण्याचा प्रयत्न केले त्या ऑटोसाठी. ऑटो बंद पडला तर आता करणार काय? मग ड्रायव्हर तिथंच बसून होता. मग त्याने म्हणलं की मला आता माझा ऑटो जाईल वाहून, वाचवा. त्यावेळेला आमचे जे होते घरचे आमचे शान आणि वैभव हे दोघं आतमध्येच होते ऑटोमध्ये.
ऑटोमध्ये.
हां, आणि ते पाऊस लागू नये म्हणून हे बघा, हे पिवळा कपडा पायर साईडने मारलेला आहे. मग स्थानिक आपले जे मित्रमंडळी होते त्यांनी दुसरे ऑटो आणून हे दोरी वगैरे बांधली दुसऱ्या ऑटोला.
म्हणजे
दुसरी ऑटो आणली हां, बाहेर काढण्यासाठी. बाहेर म्हणजे त्यावेळेस पलटी नव्हता झाला, रोडवरच थोडंसं हालचाल होत होती त्याची, हां, पाण्याच्या फ्लोमुळं.
म्हणजे थांबून होता.
मग त्यावेळेस त्यांनी दोरी वगैरे बांधली तर पाण्याचं प्रेशर एवढं वाढलं की दोरी तुटली. तुटल्याच्या नंतर ॲटो डायरेक्ट 1 ते 2 पलट्या खाऊन खाली पाण्यामध्ये गेला.
तेव्हापासून आम्हाला कसलीच काही मदत भेटलेली नाही. पहिल्याच दिवशी मदत झाली आमची.
प्रशासनाच्या वतीनं कोणी आलं होतं?
आले होते पोलीस वगैरे, त्यांचे काय टीम आले होते त्या दिवशी सर्च केले फक्त. दुसऱ्या दिवशीपासून कोणीही आलेलं नाही आहे इथे.
आता म्हणजे जी डेड बॉडी सापडलेली आहे ते कोणाची सापडलेली आहे?
ती वैभव गायकवाड याची सापडली आहे. म्हणजे आमच्या जे शान आहेत ना मेवणे, त्यांच्या मोठ्या बहिणीची, म्हणजे माझ्या मोठ्या साडूची मुलगी, सॉरी मुलगा.
मुलगा.
हां, वैभव गायकवाड तो सापडलेला आहे, त्याची बॉडी आहे ती.
आता ते जवान जे होते त्यांची अजून डेड बॉडी सापडलेली?
त्यांची अजून बॉडी सापडलेली नाही. आणि ही सुद्धा बॉडी वैभवची आम्ही स्वतःच हुडकून काढलेली आहे. म्हणजे आमच्या टोटल घरच्या टीम.
NDRF चे जवान आले होते वाटतं ना?
सकाळी कोणीच नाही आलेलं. ही बॉडी स्वतः आम्ही हुडकून काढले. स्वतः त्या मुलाच्या आईच्या मामाने हुडकून काढलेले. वैभवच्या मुलाच्या, वैभव जो आहे ना, त्याच्या आईच्या मामाने काढलेले, लहान मामा, त्याने हुडकून काढले बॉडी. तो एकटाच तिथं थांबलेला होता.
काय नेमकं प्रशासनाकडे मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की आम्हाला अजून कुठलीच मदत भेटलेली नाही प्रशासनाची. मग आम्हाला काही करून आमचे शान मुरारी सूर्यवंशी यांची बॉडी आम्हाला ताब्यात पाहिजे, काही करून. हो, आमच्यासोबत अन्याय झालेला आहे, आम्हाला न्याय पाहिजे बस.
तर एकंदरीत जी घटना होती ते घटनाक्रम कशा पद्धतीनं घडला ते आपण जाणून घेतलेले आहेत.
कुठलीच मदत भेटत नाही.
ते नातेवाईक होते आपल्यासोबत ज्यांनी बोलले होते. खरं तर अतिशय दुर्दैवी घटना जी आहे ते या ठिकाणी घडलेली होती. हा जो रिक्षा आहे तो मध्ये बंद पडला, याला काढण्याचाही प्रयत्न झाला, परंतु तो जो प्रयत्न आहे तो असफल झाला आणि या दुर्घटनेमध्ये दोन जणांना आपला जीव गमवावा लागला. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, जळकोट, माळीहिप्परगा.